नमस्कार मी प्राध्यापक भारत जामनिक विना तथा अंशतः अनुदानित शिक्षक भगिनी बंधू भगिनींनो आज आम्ही अर्थ विभाग व तसेच आपल्या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांची प्रत्यक्षात भेट भेट घेतली आणि त्या भेटीअंती आम्हाला अजितदादा पवार साहेब यांनी असे सांगितले की हा जो अंशतः अनुदानित वाढीव टप्पा व शिक्षकांचा इतर प्रश्न तर हा जर प्रश्न सर्वांचा भलाचा असेल तर मी नक्कीच याला न्याय देईल असं अजितदादा पवार यां साहेब यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर आतापर्यंत अ, आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर असतील तुकाराम शिंदे सर असतील आणि अ, आपले शिक्षण मंत्री सर्व कर्तव्यदक्ष अधिकारी आणि आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी आंदोलन झालेलं आहे आता स- अ, कोल्हापूर येथे आंदोलन अ, सुरू आहे आणि त्यानंतर आता सध्या सोळा तारखेपासून आझाद मैदान येथे आंदोलन सुरूच आहे. आणि म्हणून जरी अर्थ विभाग आणि आदरणीय अ, अजितदादा पवार साहेब यांनी आज मी द्यायला तयार आहे असं म्हटलेलं आहे परंतु हा निर्णय जो आहे हा लवकर जर आपल्याला करून घ्यायचा असेल तर आपली आझाद मैदानावरची संख्या ही तेवढीच गरजेची आहे. कारण की की निर मला असं वाटते की आपण निर्णयाचे साक्षीदार व्हा. आता हा व्हिडिओ टाकण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आपण घरी बसू नये आणि निगेटिव्ह याच्यामधून घरी बसून अं, म्हणजे निगेटिव्ह या पोस्टमधून घेऊन घरीच बसावं असा उल्लेख नाही आहे कदापिही नाही आणि त्याला आम्ही सहमती देत नाही. प्रत्येक प्रामाणिक माणसाचा इथे विजय होणार आहे. प्रत्येक आंदोलन इथं यशाच्या शिखरावर जाणारच आहे. फक्त निर्णयाचे तुम्ही साक्षीदार व्हा. आणि आज प्रत्यक्षात अजितदादा पवार साहेब यांची सुद्धा भेट झालेली आहे आणि त्यांनी सुद्धा अ, सर्वांच्या भल्यासाठी हा प्रश्न मी सोडवतो असं त्यांनी ग्वाही दिलेली आहे. म्हणून तमाम शिक्षक अ, बंधू भगिनींनो आपली उपस्थिती सुद्धा तेवढीच प्रार्थनीय आहे. सोबत हा पाठपुरावा करत असताना अ, गलांडे सर आशिष इंगडे सर होते अ, त्याच्यानंतर गलांडे सर होते आशिष इंगडे सर होते गोंडाणे सर आहेत आणि उत्तम घाडगे स- सर आहेत मरकट सर होते उद्धव शेळके सर होते आणि डोंगरे सर आणि कवळे सर. या सर्व मिळून आम्ही पाठपुरावा केला आणि फक्त आता शेवटचं एवढंच सांगतो की निर्णय जर लवकर लावून घ्यायचा असेल तर आपली संख्या ही तेवढीच महत्त्वाची ठरेल आणि नक्कीच आपण यशस्वी होऊन घरी जाल हीच आपण अपेक्षा करूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र. जय हिंद. जय महाराष्ट्र.